करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण या पृथ्वीतलावर प्रत्यक्षपणे जन्म घेतलेला आहे. लोक बाहेरून कसे दिसत आहेत त्यापेक्षा ते आतून कसे वागत आहेत हे प्रत्यक्षपणे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण बाहेरून दिसणारी लोक आतमधून तशी नसतात. ज्याप्रमाणे चंदनाचा भाग समर्थाने उत्तमाचा दिलेला आहे, जोवरी चंदन झिजेना तोवरी सुगंध दरवळेना. का भाग दिलेला आहे? चंदनाचं झाड आपण पाहिलंय, बरोबर आहे. चंदन जरी आपण विकत घेतला आणि बघा त्याचे दोन तुकडे केले, परंतु त्यातला जो सुगंध आहे, जरी तुकडे जरी केले तरी तो सुगंध आहे तसंच राहणार आहे. ऊस आणतो आपण बाजारातून, ऊसाचे दोन तुकडे जरी केले तरी प्रत्यक्षपणे ऊसाचा जो रस असतो ना, तो बघा कितीही जरी प्रत्यक्षपणे सुकलेला जरी असला तरी थोडा तरी आपल्याला पाहायला मिळत असतो. त्यातला गोडवा कमी होत नाही. आपल्या आजूबाजूला झाडं असतात, त्या झाडांवर प्रत्यक्षात फुलं पण नसतात, फळं पण नसतात, परंतु ते झाड आपल्याला नक्कीच सावली देतं की नाही? मग तसंच आहे. सुसंस्कारी मनुष्य देह कोणत्याही आणि कशाही परिस्थिती जरी मध्ये असला ना तरी आपले संस्कार सोडत नाही. म्हणून माणसं ओळखायला आपण शिकलं पाहिजे, बोध रूपाने आपण विचार केला पाहिजे. एकदा कर्तव्याच्या वाटेवरून जायचं ठरवलं ना की भावनांना विसरावं लागत असतं. आपण कोणत्या मार्गाने जात आहोत, तो मार्ग कोणता आणि कसा आहे, नुसतं विचारांचं भांडवल असून चालत नाही. कारण जिंदगी नावाचं बघा प्रत्यक्षपणे कर्तृत्व या कार्यावर आपल्याला चालावं लागतं.
आपण प्रत्येक गोष्टीवर काय करत असतो? हक्क गाजवत असतो. हे माझं आहे, ते माझं आहे, असा आपण विचार करतो. त्या नात्याची बघा प्रत्यक्षपणे कर्तव्यपणा पार पाडायला आपण शिकलं पाहिजे. हक्काला किंमत राहत असते, बरोबर की नाही? भाग समर्थांनी उत्तमाचा का दिलेला आहे? जेव्हा आपण घराबाहेर पडत असतो ना, तेव्हा सूर्यनारायण बघा प्रत्यक्षपणे आपल्या डोक्यावर असतो. डोक्यावर सूर्य आल्यावर सावली ही साथ सोडून देत असते. तर माणसांचं काय आपण घेऊन बसलोय हो? आपण विचार करा. रस्त्यामधून जात असताना उन्हाळ्याचे दिवस असतात, पायाला चटके बसतात की नाही? कारण का रस्ता तापलेला आहे. तेव्हा आपल्या हातामध्ये छत्री नसते, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण छत्री वापरत असतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण छत्री नाही वापरत ना, कारण का आपण काय विचार करतो, अरे लोक मला हसतील मी जर छत्री घेऊन चालायला लागलो तर, असं आपण विचार करतो. परंतु बघा भर दुपारी आपण रस्त्याने चालत आहोत, त्यामध्ये आपला स्वभाव बघा आपल्यालाच कसा पाहायला मिळत असतो. आणि जर समोरून कोणी व्यक्ती आपल्याला बघा येताना दिसली तर आपण त्यांच्याशी बोलायचं किंवा आपण रस्ता बदलत असतो. असं का होतं? कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, स्वभाव आपल्याला त्यांचा आवडत नाही, महत्त्वाचा मुद्दा. किंवा त्यांना आपला स्वभाव आवडत नसावा, हाच एक मूळ मुद्दा असतो. म्हणून लोक बाहेरून कसे दिसत असतात आणि आतून कशा प्रकारे वागत असतात. काही नात्यांना जबरदस्तीने बघा आपण काय करत असतो, बोलण्याचा प्रयत्न करत असतो की बाबा माझ्याशी बोल, काही बोलतसुद्धा नाही आहे. परंतु विचार जर केला ना, आपण हक्क गाजवत असतो आणि त्या हक्कामुळे माणसं तुटली जातात. आपल्याला कोण हवं आहे यापेक्षा आपण कोणाला हवं आहे हे सुद्धा कधीतरी आपण आयुष्यात पाहायला हवं, तरच जीवन आपल्याला सुंदरपणे जगता येईल. आपण काय विचार करतो, बरोबर की नाही? आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा लोक येतच असतात, का असं नाही की फक्त आपणच. जर आपण पाहायला गेलो आपल्या आयुष्यामध्ये आपल्या चारित्र्यपणा, आपल्याला कुठल्याही प्रकारचा डाग लागता कामा नये, असं आयुष्य आपण जगता यायला हवं. लोक आपल्याला पाहायला मिळतातच. आपण घराबाहेर पडलो की आपण लोकांच्या सहवासात आलो, लोक कसं वागतायत, काय बोलतायत, कशा प्रकारे बोलत आहेत, हे जर आपण विचार करत बसलो ना तर संपूर्ण आपलं आयुष्य असंच निघून जाईल. परंतु सर्वजण चांगले असतात हा गैरसमज मनातून काढून टाका. कारण काही लोकांचं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं असतं. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. कारण प्रत्यक्ष सुरुवात ही आपल्यापासून असते. कारण जर आपला देह जर उत्तमाचा असेल तर समोरच्यांची हिंमत होणार नाही आपल्या बघा आपल्याला वाईट बोलण्याची. परंतु आपलाच देह जर चुकीचा वागत असेल तर लोक बिनधास्तपणे बोलत राहतील ना. म्हणून विचार केला पाहिजे. ज्या लोकांना आपली किंमत नसते ना त्या लोकांपासून दूर राहिलेलंच बरं. कारण आपण विचार करतो, अरे ती व्यक्ती मला विचारत नाही, ती व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे मला कमी लेखते, मग त्या व्यक्तीशी मी का म्हणून संगत धरू? आपण विचार करतो की नाही? मग असं का होतं? समर्थ म्हणाले, मग त्या व्यक्तीपासून तू दूर राहा. तुला ती व्यक्तीपासून बघा प्रत्यक्षपणे दुःख होत आहे ना, मग त्या व्यक्तीचा विचार करत बसू नको. मनामध्ये सतत चिंता नकोस. कारण चिंतेने काय होतं, मनामध्ये राग, क्रोध, सर्व विषय वासना पाहायला मिळत असते. भाग समर्थन उत्तमाचा दिलेला आहे, परंतु आपण समजून घेतला तर उत्तमाचा आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्यक्षात बाहेरून दिसणारी लोक त्यांचा स्वभाव हा आतून पाहायचा असतो. कारण स्वार्थी लोकांच्या भावना प्रत्यक्षपणे आणि जे निंदा करत असतात, स्तुती करत असतात, त्यांचा स्वभाव पाहणं वेगळंच असतं. जे स्तुती करणारे आहेत ते तोंडावर स्तुती करत असतात, निंदा करणारे आहेत ते तोंडावर बघा प्रत्यक्षपणे सत्य बोलत असतात. मग आपला देह केव्हा बदलेल? लोकांनी स्तुती केल्यावर आपला देह बदलेल का निंदा केल्यावर आपला देह बदलेल? आपणच ठरवायचं. जर सर्वांनी आपली वाहवा केली, कौतुक केलं तर आपला देह बदलेल मला असं वाटत नाही.
कारण लोकांची वाहवा, लोकांच्या उत्स्फूर्ततेने बघा प्रतिसाद मिळाल्यानंतर आपण आपला अभिमान गमावून बसलेलो असतो. कारण आपल्याला वाटतं की आपल्यापेक्षा हुशार कोणीही नाही. परंतु ज्यावेळी आपल्याला लोक बोलण्याचा प्रयत्न करत असतात, निंदा करणारे असतात, त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण नाही असं वागायचं नाही, आपल्याला असं करावं लागेल असं प्लॅनिंग करत असतो, नियोजन करत असतो. समर्थ म्हणाले म्हणून पश्चाताप जीवनामध्ये कधी करायचा नाही. जे आहे ते सत्यपणाने आपण वागलं पाहिजे, यातच खरंपण आहे. वाढदिवसाचा केक बघा, त्याचा आकार कसा असतो? गोल असतो ना. खोका चौकोनी असतो, म्हणून खाताना त्याचा तुकडा त्रिकोणी. आणि आयुष्यात अशीच माणसं असतात, वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळत असतात. तोंडावर गोड बोलतात आणि आपलं बोलून झालं की बघा प्रत्येकाला ते सांगत बसतात. म्हणून सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या. लोक बाहेरून दिसतात तसं आतून अजिबात नसतात. पुन्हा पुन्हा का सांगितलं? कारण आपल्याला शेवटी काय सावध राहता आलं पाहिजे. कारण फुगा असतो बघ, त्या फुग्यामध्ये जेवढी हवा असते ना तोपर्यंत हवा असलेला फुगा हवेमध्ये उडत असतो, कारण हवा आहे. परंतु त्यातली हवा जर निघून गेली, फुगा फुटला तर कुठल्या दिशेला जाईल? तसा हा आपला देह आहे. जोपर्यंत हवा आहे तोपर्यंत इकडे तिकडे फिरत असतो, कोण काय बोलतंय काय करत आहे हे पाहत असतो. परंतु एकदा का बघा जसं फुगा फुटावा तशी आपली गत आहे. मग कोणत्या व्यसनामध्ये, कोणत्या विषयविकारामध्ये अडकेल ना ते सुद्धा सांगता येणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येकाला मनुष्य देह कसा असला पाहिजे. मीपणा नसावा, अभिमान नसावा. समर्थ म्हणाले जर आपण अभिमान घेऊन बसलो, मीपणा घेऊन बसलो तर आयुष्य व्यर्थ आहे. प्रत्येकाने स्वतःची काळजी घेतली तर दुसऱ्याला काळजी करावी लागणार नाही. आपण आपल्या स्वतःची काळजी घेत नाही आणि आपण इतरांचा विचार करत बसतो, त्याचं कसं होईल, तो काय करत असेल. आपण त्याचा विचार करायचा नाही आहे. आपल्यालासुद्धा आयुष्य दिलेलं आहे ना, आयुष्य जगता आलं पाहिजे. यातच बघा खरं सामर्थ्य आहे. परंतु आपण काय विचार करतो, अरे नाही आहे, याच्या जीवनामध्ये, याच्या आयुष्यामध्ये कसे दिवस पाहायला मिळतील, याचं पुढे काय होईल, त्याचं बघा प्रत्यक्ष तिचं पुढे काय होईल. या जर विचारामध्ये आपला देह अडकला ना तर आयुष्यामध्ये आपली प्रगती होणार नाही. उलट त्यांच्या विचाराने आपल्याला बघा आपल्या मनाला दुःख होईल.
म्हणून आपल्याला वाटतं की ते दुःखी आहेत, परंतु त्या दुःखामध्ये जरी आपण सामील झालो तरी परंतु आपल्यापेक्षा ते खूप सुखी आहेत. म्हणून तुमच्यासोबत कोणीतरी वाईट करतंय किंवा तुमच्याबद्दल कोणी काही वाईट बोलतंय तर प्रत्येक वेळी त्याला उत्तर देणं हे चुकीचं आहे. त्याला उत्तर देण्यापेक्षा आपला देह उत्तम प्रकारे बघा, प्रत्यक्षपणे बघा, ज्याप्रमाणे उत्तर देत बसणं हे चुकीचं जरी असलं तरी आपल्यामध्ये बदल करणं हे निश्चित आहे. म्हणून का भाग दिलेला आहे, कोणत्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि बाहेरून दिसणारी जी लोकं आहेत त्यांना प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, उत्तर देत असतो. उत्तर देणे अपेक्षित नाही आहेत. जशी लोकं बाहेरून दिसतात त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा नमस्कार करता आला पाहिजे, कारण सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. आणि आपण ज्यावेळी बदलू ना त्यावेळी नक्कीच बघा समोरची व्यक्ती बदललेली पाहायला मिळेल. म्हणून बदल असेल तर लोकांमध्ये नाही, तर प्रत्यक्ष बदल हा आपल्यामध्ये दिसून आला पाहिजे. लोकांना दोष देण्यापेक्षा आपण आपल्यामध्ये जर बदल केला ना तर लोक दोषी नाही आहेत. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कर्मानुसार कार्य करत असतो. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कार्यावर बघा प्रत्यक्ष मग ठाम असतो. मग आपण का नाही आहे? आपण सुद्धा ठाम असणं गरजेचं आहे. उत्तम प्रकारे संवाद साधणं, आपला स्वभाव कसा आहे त्याचप्रमाणे बघा आपण कोणाला कमी लेखायचं नाही आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे लोकं बघा प्रत्यक्षपणे आपल्याला टाळत असतात तसं आपण एकमेकांना टाळायचं नाही आहे. समर्थ म्हणाले, जन्मता जायते अज्ञाना संस्कारे ज्ञान उच्यते. जसे आपल्याला संस्कार प्राप्त झालेले आहेत ना ते शेवटपर्यंत आपल्याला टिकवायचं आहे. याचंच खरं सामर्थ्य आहे. जय जय रघुवीर समर्थ.